नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या युट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले मनापासून हार्दिक स्वागत करते साने गुरुजी लिखित श्यामच्याई या अजरामर कलाकृतीतील शेवटची कथा आपण वाचत आहोत कथेचे नाव आहे रात्र बेचाळीसावी आईचे स्मृतीश्राद्ध तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात कड्यांनो आज शेवटची आठवण सांगावयाची आहे हे स्मृतीश्राद्ध आज मी समाप्त करणार आहे माझ्या हृदयाकाशात स्मृतीचे अनंत तारे आहेत त्यातील ठळक ठळक तारे मी दाखविले आज उरलेला एक ठळक तारा दाखवायचा आहे माझ्या आईवर बाया माणसांचे प्रेम होतेच परंतु पशुपक्ष्यांचेही होते मोऱ्या गाईवर आईचे प्रेम व आईवर त्या गाईचे किती प्रेम होते ते मी मागे सांगितले आहे आता मांजरीची गोष्ट सांगायची आहे मागे एका मांजरीचा उल्लेख मी केला आहे तिचे नाव मथी मथी आईची फार आवडती आईच्या पानाजवळ जेवायची इतरांनी घातलेला भात ती खात नसे आई जेवायला बसली म्हणजे मथी जेवायला बसली मथी नेहमी आईच्या भोवतीभोवती असायची आई शौच्यास गेली विहिरीवर गेली तरी मथी बरोबर जायची आईच्या पायात शेपटीचे फलकारे माया होती माझ्या आईचा नीट खाईनाशी झाली आईच्या हातचा कालवलेला भात तिला मिळेना इतरांनी दुधाचा दह्याचा तुपाचा भात दिला तरी ती दोन शिते खाई व निघून जाई आईने नुसता भात घातला तरी तिला भरपूर दूध तूप मिळत असे परंतु इतरांच्या दुधातुपातही तिला रस वाटत नसे ज्या दिवशी आई गेली त्या दिवशी ती सारखी म्याव, म्याव करीत होती जणू तिच्या प्रेमाचा ठेवाच कोणी नेला तिच्या खऱ्या दुधातुपाची नदीच कोणी नेली त्या दिवसापासून मतीने अन्न पाण्यास स्पर्श केला नाही आई ज्या खोलीत मेली तेथे ते आम्ही दहा दिवस मृतात्म्यासाठी दूध पाणी ठेवत असो तशी पद्धत आहे परंतु मथी त्या दुधास शिवली नाही आई मेली त्याच खोलीत बसून राहिली म्याव म्याव म्हणून हाकाही मारीनाशी झाली तिने व्रत व मौनव्रत जणू घेतले तिसऱ्या दिवशी ज्या जागी आईने प्राण सोडले त्याच ठिकाणी मथीने त्या मांजरीने प्राण सोडले माझ्या आईची मांजरी आई, आई पाठोपाठ गेली माझ्या आईच्या प्रेमाशिवाय जगात जगणे तिला विषमय वाटले आमच्या प्रेमापेक्षा प्रेम आईवर अधिक होते आमच्या प्रेमाची लाज वाटली मी मनात म्हटले आई माझे तुझ्यावर प्रेम आहे असे मी कोणत्या तोंडाने म्हणू या मांजरीच्या प्रेमाच्या पासंगासही माझे प्रेम पुरणार नाही मित्रांनो अशी माझी आई होती जगाच्या बाजारात अशी आई मोठ्या भाग्याने मिळते माझ्या आईनेच मला सारे दिले माझ्यात जे चांगले आहे जे पवित्र आहे ते सारे तिचे आहे माझी आई गेली परंतु भारत मातेच्या सेवेसाठी मला तयार करून गेली एका जपानी मातेने स्वतःच्या हृदयात खंजीर बोगसून घेतला व मुलाला चिट्टी लिहून ठेवली माझ्यामुळे तू लढायला जात नाहीस माझ्या मोहात तू सापडला आहेस तुझ्या मार्गातील मोह मी दूर करते माझ्या आईच्या दिव्य दृष्टीला असेच दिसले असेल हा श्याम माझ्या मोहात गुरफटेल फक्त माझीच या साडेतीन हात देहाचीच पूजा करत बसेल असे तिला वाटले असेल का इतर बंधू भगिनींची सेवा करावयास तो जाणार नाही स्वातंत्र्य युद्धात तो मातृमोहाने पडणार नाही म्हणून आईने स्वतःला दूर केले असेल सर्व भारतातील माता माझ्या श्यामच्या होऊ देत एकच नव्हे तर अनेक आया श्यामला मिळू देत यासाठी माझी आई निघून गेली या अनंत आया पाहण्यासाठी दिव्यदृष्टी देऊन गेली जिकडे तिकडे आता माझ्या आया उत्तमाची आई ती माझीच आई दत्तूची आई ती माझीच आई गोविंदाची आई ती माझीच आई वसंतरावांची आई ती माझीच आई कृष्णाची आई ती माझीच आई सुभांची आई ती माझीच आई या साऱ्या माझ्या आई हो या साऱ्या माझ्या आई ज्या आईने हे पाहण्यासाठी मला दिव्यदृष्टी दिली व ही दिव्यदृष्टी मला यावी म्हणून स्वतःचा जिरजिर देहमय पडदाही दूर केला त्या आईची थोरवी मी कोटवर वर्णू हे ओट असमर्थ आहेत ते प्रेम ती कृतज्ञता ती कर्तव्य बुद्धी ती शोषितता ती मधुरता माझ्या प्रत्येक कृतीत प्रकट हो एक दिवस मातेची सेवा करता करता या विराट व विशाल मातेची माझ्या अल्पशक्तीप्रमाणे माझ्या गुणधर्माप्रमाणे सेवा करता करता आमच्या मती माऊ प्रमाणे माझेही सोने हो माझ्या आईचे सोने झाले तिच्या श्यामचेही हो तिच्या श्यामचेही हो तर मित्रांनो साने गुरुजी लिखित श्यामचाई या अजरामर कलाकृतीतील शेवटची कथा आज मी तुम्हाला वाचून दाखवली आजची कथा तुम्हाला कशी वाटली त्याचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा आपल्या चॅनलला लाईक करा शेअर करा व सबस्क्राईब करा अशाच एका नवीन अजरामर कलाकृतीसह पुन्हा भेटूयात आता मी तुमचा येथे निरोप घेते धन्यवाद